बोला. रामकृष्ण हरी. बोला मित्रांनो, लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. बघा पाऊस सुरू झाला. तुमच्याकडे पाऊस पडतो का? बघा पाऊस सुरू झालेला आहे. बघा पाऊस. हा पाऊस दाखवतो बघा. बघा पाऊस सुरू झालाय बघा. बोला.
रामकृष्ण हरी. सबका लाईव्ह में स्वागत है. आणि पाऊस सुरू झालेला आहे बघा, पाऊस, बारिश सुरू हुई है, बारिश. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मग पाऊस दाखवतो बघा तुम्हाला मी. इकडे पाऊस सुरू झालेला आहे बघा. पावसाळा संपत नाही अजून, पावसाचा एक महिना बाकी आहे मित्रांनो. आणि पाऊस पडत आहे बघा. लाईव्हला आलेल्या सर्वांचं मित्रांचं स्वागत आहे लाईव्ह सभेमध्ये. हे बघा, खूप खूप मनापासून धन्यवाद. बघा ये बघा मित्रांनो, आणि लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. सब चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज फ्रेंड. बहुत बहुत धन्यवाद आप सबका लाइव में जुड़ने के लिए. और लाइक करें, सब्सक्राइब करें, बहुत बहुत धन्यवाद. और यहाँ बारिश शुरू हो गई है फ्रेंड. आणि आपलं मनापासून स्वागत आहे लाईव्ह सभेमध्ये. रामकृष्ण हरी, जय जय श्रीराम, जय श्रीराम. देखो ये तुलसी का पौधा, देखो तुळशीचे पानं हे आयुर्वेदिक आहेत. आणि तुमचं खूप धन्यवाद धन्यवाद. Thank you very much friend. Welcome in my live stream and subscribe and comment my channel. So happy your life. बघा मित्रांनो कसं चाललंय बघा. आणि तुमचं मनापासून स्वागत आहे लाईव्ह सभेमध्ये. लाईव्ह स्ट्रीम में आपका सबका हार्दिक स्वागत है. सब दोस्तों का लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब जरूर करें. लाइव सभा में जुड़ने के लिए सबका बहुत बहुत धन्यवाद. कमेंट करें दोस्तों. बघा Thank you very much. बघा, ॲलोवेरा, कोरफड म्हणतात इसको, मराठी में कोरफड बोलते हैं, एलोवेरा बोलते हैं. और वो खाने के जो.